जैविक कीड नियंत्रणाच्या घटकापैकी हा तिसरा घटक जो काही आहे तो अतिशय महत्वाचा आहे, तो म्हणजे रोगकारक सूक्ष्मजीव. आता रोगकारक सूक्ष्मजीवामध्ये तीन घटक येतात. पहिला येतो जीवाणू, दुसरं येतं बुरशी आणि तिसरं येतं विषाणू. आता हे तीन घटकाखाली मी तीन वेगवेगळे भाग केलेले आहेत. त्या पद्धतीने आपण पहिल्या भागाकडे जाऊ, म्हणजे जीवाणू. आता याच्यामध्ये रोगकारक सूक्ष्मजीव म्हणजे काय? याच्यामध्ये हे तीन घटक वापरले, जीवाणू, बुरशी आणि विषाणू. यांचा मित्र जीवाणूंचा, मित्र बुरशीचा आणि मित्र गटातील विषाणूचा वापर करून त्यांनी हानिकारक गटात असणारे जे काही आहेत बुरशी किंवा जीवाणू किंवा विषाणू यांचा वापर करून त्यांना मारण्यासाठी शेतावरील पिकामध्ये किंवा मातीमध्ये याचा उपयोग करून आपल्याला आपल्याला नियंत्रण करता येतं. म्हणून आपण पहिल्या घटकाकडे जाऊ, जीवाणू. जीवाणूमध्ये बॅसिलस, सुडोमोनासी, एंटरोबॅक्टेरियासी, स्ट्रेप्टोकोकेसी, मायक्रोकोकेसी याचा वापर करून जैव नियंत्रणामध्ये या जवळपास या ठिकाणी पाच भाग आहेत, म्हणजे पाच स्पेसिस आहेत, प्रजाती आहेत, यांचाच वापर करून त्या ठिकाणी जैव नियंत्रणात आपल्याला काय करता येतं, हानिकारक गटातल्या किडींना किंवा यांना आपल्याला रोग करण्याचं काम हे सोपं आहे, याचा उपयोग होतो. म्हणजे हे मित्र आहे. आता या ठिकाणी हे विविध जीवाणूपैकी कुणाचा वापर केला जातो, तर या ठिकाणी बॅसिलस थुरिंजिएन्सिस, जसं बीटी म्हणजे अमेरिकन तंत्रज्ञान आहे बीटी, जसं आपल्या इकडे कापसामध्ये वापरलं जातं बीटी कापूस आपण त्याला म्हणतो. इतर आपल्याकडे दुसऱ्या याच्यामध्ये जैव नियंत्रणात वापर नाही, कारण की कापूस हे नगदी पीक आहे आणि बीटी हे तंत्रज्ञान आपण फक्त आपल्याकडे येणाऱ्या पिकापैकी फक्त कापसामध्येच बघतो, दुसऱ्या पिकामध्ये आपल्याला हे जैव तंत्रज्ञान आढळून येत नाही. त्या ठिकाणी जसं आपण अमेरिकेकडून बीजी टू हे तंत्रज्ञान, बोलगार्ड दोन हे तंत्रज्ञान आणून कापसात घातलं, म्हणजे या ठिकाणी हा पुढचा विषय आहे बॅसिलस थुरिंजिएन्सिस बीटी, दुसरा येतो सुडोमोनास फ्लुरोसन्स आणि तिसरा येतो बॅसिलस सबटिलिस. आता या ठिकाणी बॅसिलस थुरिंजिएन्सिस म्हणजे बीटी तंत्रज्ञान हे जे काय आहे सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी सर्वात सफल असणार सूक्ष्मजीवजन्य कीटकनाशक जर म्हटलं तर बीटी आहे. आता याने काय होतं तर पतंगवर्गीय जी काही किडी आहे यांचा नायनाट होतो आणि या ठिकाणी कीटनाशक फवारणीची गरज नाही, काही नाही, फक्त याचा या ठिकाणी गुणक त्या ठिकाणी वापरला गेलेला आहे. आणि जसं आपण दुसरा पर्याय म्हटलं तर चौकोनी ठिपकेची बोंड अळी आहे जी आपल्या कोबी पिकामध्ये दिसून येते, त्यामध्ये पान खाणारी किंवा पान गुंडाळणारी अळी आहे. त्या ठिकाणी लिंबूवर किंवा फळझाडावर येणारे जे काही हिरवी अळी आहे यांचा उपयोग करून त्या ठिकाणी काय करता येतं आपल्याला, त्या ठिकाणी या बॅसिलस थुरिंजिएन्सिसचा उपयोग करता येतो. त्या ठिकाणी यामध्ये दोन ते अडीच किलो प्रति हेक्टरी आपण लिक्विड मध्ये फवारणी करायची असल्यास आपल्याकडे नाही येते लिक्विड मध्ये, फक्त दिलेलं आहे. आपण जर आणलं तर याच्यापेक्षा जास्त होईल, म्हणून फक्त आपल्याकडे बीटी हे कापसामध्येच दिसतं. सर्वात सूक्ष्म जीवजन्य कीटकनाशक सर्वात सबल जगाच्या पाठीवरचं असेल तर ते बॅसिलस थुरिंजिएन्सिस म्हणजे बीटी आहे. दुसरं सुडोमोनास फ्लुओरसन्स आहे, तिसरं बॅसिलस सबटिलिस आहे. आता या सगळ्या जीवाणूंच्या बाबतीत माहिती झाल्यानंतर आपण पुढे वळूया. ते म्हणजे काय, सॉरी सुडोमोनास फ्लुओरसन्सच्या बाबतीत थोडक्यात सांगतो. बुरशीजन्य ठिपके, जीवाणूजन्य करपा किंवा मर, मुळकूज, फळकूज, पानावरील ठिपके या रोगाच्या नियंत्रणासाठी सुडोमोनास फ्लुओरसन्स या जीवाणूचा उपयोग होतो. या ठिकाणी डाळिंबावरील तेलकट रोग म्हणजे डाळिंबाचा तेल्या रोग आपण त्याला म्हणतो, हा नियंत्रण करायचा असेल तर सुडोमोनास फ्लुओरसन्स याचा वापर केल्याने या ठिकाणी तो नियंत्रण होईल, बाग ही रोगमुक्त होण्याचं काम होईल. त्यानंतर पहा, याचा उपयोग करायचा जर म्हटलं तर सगळ्या पिकामध्ये करता येतो, परंतु काही मर्यादा आहेत भारतामध्ये. तर हे सगळं त्या ठिकाणी आपल्याला वापर करण्यावर हे आहे. त्याबरोबर सर्व पिकावर उपयुक्त आहे. दहा किलो बीज प्रक्रियेसाठी याची करू शकतो. बीज प्रक्रियेमध्ये आपण त्यासाठी पंचवीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये आपण बीज प्रक्रियाच केली तर त्या ठिकाणी पुढचे रोग त्या ठिकाणी येत नाहीत आणि परिणामी पिकावर परिणाम दिसून झालेला दिसून येत नाही. त्याचबरोबर बॅसिलस सबटिलिस आहे तिसरा, याच्यामध्ये डाळिंबावर तेलकट रोग आणि द्राक्ष पिकावर येणारा सगळ्यात घातक असणारा भुरी रोग आहे. हा रोग नियंत्रण करण्यासाठी आपल्याला बॅसिलस सबटिलिस नावाच्या याचा या जीवाणूचा उपयोग करता येतो. सगळ्या पिकावर उपयुक्त आहे. बीज प्रक्रियेमध्ये तसंच पुन्हा दहा ग्रॅम प्रति किलो बियाणं किंवा पंचवीस ग्रॅम प्रति दहा किलो पाणी पाण्याद्वारे फवारणी करता येते, किंवा अजून पुन्हा दहा किलो प्रति हेक्टर जमिनीतून म्हणजे मातीतून ठिबकद्वारे आपल्याला देता येईल. तर हे सगळे त्या पद्धतीचे जीवाणू गटातला हा पहिला रोगकारक सूक्ष्मजीव आहे. पुढे जाऊ, त्या ठिकाणी बुरशी आहे. बुरशीमध्ये सगळ्यात महत्वाचं, ही बुरशी मातीमध्ये तयार होणारे जे हानिकारक गटातले बुरशी आहेत त्यांना खाण्याचं काम करते. मग या ठिकाणी व्हर्टिसिलियम लेकेनी आहे, बिवेरिया बॅसियाना आहे, मेटारायझियम ॲनिसोप्ली आहे, निमोरिया रायली आहे, पॅसिलोमायसिस लिलियासेनस आहे आणि शेवटी सहाव्या नंबरची आहे ती म्हणजे ट्रायकोडर्मा. आता याच्यामध्ये सविस्तर बघायचं म्हटलं तर खूप मोठा भाग आहे. या ठिकाणी आपल्याला जैव नियंत्रण प्रयोगशाळेमध्ये गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी या पावडर स्वरूपात ही बुरशी आपल्याला त्या ठिकाणी तयार केलेली पाहायला मिळते. आणि आपल्या विविध पिकामध्ये सगळ्यात महत्वाचं रस शोषण करणारे किडे कीटक आहेत, त्यामध्ये मावा, पांढरी माशी, तुडतुडे, फुलकिडे, कोळी, पिट्या ढेकूण, खवले कीड, सीताफळावर येतो, द्राक्षावर येतो किंवा पपईवर येणारा जो काही स्पॉट व्हायरस मिलीबग आहे, याच्यावर नियंत्रणासाठी प्रभावी ठरतं. जसं मी व्हर्टिसिलियमचं सांगतोय, व्हर्टिसिलियम हे अतिशय प्रभावी गटातलं पहिलं बुरशीनाशक आहे, बुरशी आहे जी त्याचा उपयोग केल्यानंतर किडी या ठिकाणी ज्या काही प्रमुख पिकावर येणाऱ्या किडी आहेत, रस शोषण करणाऱ्या गटातल्या किडी, त्या त्या ठिकाणी नामशेष होत चालतात. बिवेरिया बॅझियाना आहे, भुंगे, हुमणी, सोंडे, खोडकिडे, पाणी खाणारी अळी, केसाळ अळी, वाळवी याच्या नियंत्रणासाठी आपल्याला बिवेरिया बॅझियाना वापरता येतो. त्याच्यानंतर मेटारायझियम आणि ऊसातली हुमणी, मेटारायझियम तिसरा घटक बुरशीमधला मेटारायझियम आणि सोपली आहे. याच्यामध्ये हुमणी गटात ऊसातली हुमणी किंवा जी शेतावर हुमणी दिसते ही हुमणी, पाणी खाणारी अळी, पाणी गुंडाळणारी अळी, घाटी अळी, केसाळ अळी, पायला, खोडकिडा, वाळवी याच्यावर प्रभावीपणे नियंत्रण करण्यासाठी या बुरशीचा उपयोग होतो मेटारायझियम आणि सोपलीचा. त्यानंतर चौथी येते ती म्हणजे निमोरिया राहिली. निमोरिया राहिली स्पोडोप्टेरा गटातली लष्करी अळी, थोडक्यात स्पोडोप्टेरा गटातली हानिकारक अळी आहे ती लष्करी अळी. या अळीच्या नियंत्रणासाठी या निमोरिया रायली या गटातली बुरशीचा वापर केल्यानं त्याचं नियंत्रण आपल्याला प्रभावीपणे मिळतं. उदाहरणार्थ पिकामध्ये गेलो तर स्पोडोप्टेरा गटातली पहिलं येतं आपल्या शेतात म्हणजे सोयाबीन आहे, बटाटा आहे, कापूस आहे, या पिकावर आपल्याला उपयुक्त ठरते निमोरिया रायली. त्याच्यानंतर पॅसिलोमायसिस लिलियासिनस हा पाचवा घटक आहे पॅसिलोमायसिस लिलियासिनसचा. तर याचा उपयोग आपल्याला पिकावर मुळावर गाठी तयार करून नुकसान करणारी जी सूत्रकृमी आहे या सूत्रकृमीचा प्रभावीपणे नियंत्रण करण्यासाठी पॅसिलोमायसिस लिलियासिनसचा उपयोग केल्यानं मातीतली जी काही मुळावर उपजीविका करणाऱ्या पिकाच्या त्याचा नायनाट करता येतो. आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला याचा उपयोग करत असताना थोडक्यात शेणखत देत असताना पूर्व हंगामातच म्हणजे हंगाम सुरू होणार आहे त्याच्या अगोदर आपण कुजलेलं शेणखत शेतात पसरवत असतो, त्यावेळेस याची पावडर शेणखतासोबत द्या, तुम्हाला या ठिकाणी कमी होईल. आणि दुसरी गोष्ट मेटारायझिंगची पण देऊ शकता, ज्यामुळे आपल्याला भूमीचा प्रादुर्भाव आपल्या शेतात जर झाला तर पिकाचं पूर्ण नुकसान झालेलं आपल्याला दिसून येतं. आता त्या ठिकाणी शेवटचा आता सगळ्यात सर्वांना परिचित आहे पहा ट्रायकोडर्मा. मातीमध्ये हानिकारक गटात असणारे जेवढे काही ज्यामुळे पिकावर मर रोग येतो, मुळकूज येतो, खोडकूज येतो, त्यालाच आपण रूट रॉट किंवा इतर बुरशीच्या प्रादुर्भावामुळे ते झाड पूर्ण वाळून खराब होतं, पीक वाळून खराब होतं, यासारख्या गटात येणाऱ्या हानिकारक गटात येणाऱ्या त्या ठिकाणी पिथियम आहे, फ्युजेरियम आहे, रायझोक्टोनिया आहे, फायटोप्थोरा आहे, कोलोडोट्रिकम आहे आणि बोट्रायटिस सारखी या घातक बुरशी या पिकामध्ये येतात. ते कोणामुळे? मातीतून पसरणारा जवळपास नव्वद टक्के बुरशी आहे त्या त्या हानिकारक गटातल्या आहेत. यांना संपवण्याचं काम, त्यांना त्यांना खाऊन त्यांच्यावर उपजीविका भागवणारा म्हणजे ट्रायकोडर्मा आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे हानिकारक गटामध्ये सगळ्या पिकाला उपयोग उपयुक्त असणार आहे. आपल्या शेतावर वारंवार याचा वापर केल्याने आपल्या शेतावर पुन्हा हानिकारक गटातली पिथियम असेल, हे आहे, मूळकुज आहे, बोट्रायटिस सारखा आहे, या अनेक गटात मी आताच नाव सांगितले त्याची, त्या ट्रायकोडर्माचा जर वापर केला तर या बुरशी गटातील हा ट्रायकोडर्मा बुरशी अतिशय प्रभावीपणे काम करतं आणि यामुळे आपल्या पिकाचं नुकसान होणं त्या ठिकाणी टाळलं जातं. आता बुरशीनंतर पुढे येऊया ते म्हणजे विषाणू. आता पहिला येतो H N P V, H N P V आणि दुसरा येतो S L N P V. साधी सोपी गोष्ट आहे याच्यामध्ये. एनपीव्ही म्हणजे न्यूक्लिअर पॉलिहेड्रल व्हायरस, एनपीव्ही म्हणजे न्यूक्लिअर पॉलिहेड्रल व्हायरस म्हणजे तो विषाणू आहे. या विषाणू काय केला जातो प्रयोगशाळेमध्ये, त्याला सांभाळलं जातं आणि त्याला त्या यजमान पिकाचं खाद्य त्या विषाणूला अगोदर खाऊ घातलं जातं. म्हणजे थोडक्यात काय केलं जातं, सोपी पद्धत आहे. एच एन पीव्ही म्हणजे हरभऱ्यावरची थोडक्यात घाटे अळी. अळी अवस्था हरभऱ्याच्या घाटे अळीची पाच अवस्था आहे, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी. त्यापैकी तिसरी अवस्था, अळी अवस्थेतली तिसरी अवस्था म्हणजे त्याला थर्ड इन्स्टार लार्वा आपण असं म्हणतो. आणि त्याला आपण शेतावरून गोळा करून आणायचं आणि प्रयोग जैव नियंत्रण प्रयोगशाळेमध्ये घेऊन आल्यानंतर त्याला एनपीव्ही नावाचा विषाणू काय केला जातो, काबुली चणा असेल त्याला भिजवायचे रात्रभर आणि त्याला एनपीव्ही विषाणूची पावडर असते त्या ठिकाणी त्याला लावायचे. ही लावल्यानंतर ती अळी घाटे अळी काय केली जाते प्रयोगशाळेमध्ये, त्या हर त्या अळीला तो हरभरा खाऊ घातला जातो. त्यापासून काय केलं जातं, एच एन पीव्ही म्हणजे हरभऱ्यावरच्याच घाटे अळीला औषध म्हणून त्या ठिकाणी जैव नियंत्रण प्रयोगशाळेत तयार केलं जातं आणि त्यापासून त्या ठिकाणी त्या अळीची पिढी इथं संपून जाते. त्या ठिकाणी त्यापासून होणाऱ्या अळीचं नुकसान त्या ठिकाणी पूर्णतः बंद होतं. शिफारशीप्रमाणे पहा, या ठिकाणी कापसावर असेल किंवा हरभऱ्यावर असेल तर या दोन्ही गटात या ठिकाणी याचा वापर करता येतो. पुढचा भाग आहे S L N P V. S L N P V म्हणजे या ठिकाणी स्पोडोप्टेरा ल्युटोरा, एस एल म्हणजे एस म्हणजे स्पोडोप्टेरा, एल म्हणजे ल्युटोरा. या गटामध्ये विषाणू तेच पुन्हा न्यूक्लिअर पॉलिहेड्रल व्हायरस या विषाणूला या ठिकाणी आपल्याला नियंत्रणाला यासाठी याचा उपयोग होतो. म्हणजे जे काही सर्व पिकावर पान खाणारी अळी जी आहे, पाणी खाणारी, पानाला छिद्र पडणारी, पानाला गुंडाळणारी किंवा पान कुरतडून खाणारी अळी, यासाठी S L N P V या विषाणूचा वापर करून या गटातल्या अळीचा वापर करून त्या ठिकाणी त्याला नियंत्रणात आणण्यासाठी हे काम करतं. सोयाबीन, कापूस, एरंडी विशेष करून पिकावर प्रभावीपणे ठरणारे ही S L N P V नावाचं स्पोडोप्टेरा ल्युटोरा गटातल्या हा एक विषाणू गटातला हा दुसरा विषाणू आहे. आता त्याच्यानंतर जैविक कीड नियंत्रणाचा घटक आपण पहिला कोणता पाहिला? परजीवी पाहिला, परभक्षी पाहिला, त्याच्यानंतर रोग रोगकारक सूक्ष्मजीव तिसरा पाहिला. त्याच्यामध्ये तीन गट पाहिले, जीवाणू, बुरशी आणि विषाणू. आणि चौथा गट आहे तो म्हणजे वनस्पती व वनस्पतीजन्य घटक. आता आपल्या निसर्गामध्ये आपल्या शेजारी भरपूर काही आहे ज्यापासून आपण त्या वनस्पतीचा अर्क, तेल काढून आपण त्या ठिकाणी त्यापासून अनेक हानिकारक गटातल्या किडींना नियंत्रण करू शकतो आणि त्याच्यावर नियंत्रण मिळू शकतो. उदाहरणार्थ थोडक्यात घ्या, हा चौथा घटक आहे जैविक कीड नियंत्रणाचा, तो म्हणजे वनस्पती व वनस्पतीजन्य घटक. त्यामध्ये पहिला आहे निंबोळी अर्क. निंबोळी अर्क म्हणजे कडुलिंबाचे निंबोळ्या जे शेतात आहेत त्या ठिकाणी आपल्याला पावसाळा लागल्यानंतर त्या पिकून खाली पडले जातात आणि अशा वाळलेल्या निंबोळ्या गोळा करून आपण त्यापासून निंबोळी अर्क तयार करू शकतो. तंबाखू अर्क, तंबाखूमध्ये निकोटीन हे विष असतं, त्या ठिकाणी हे दुर्जन्य विष आहे. निंबोळी म्हटलं तर कडुलिंबाच्या याच्यामध्ये ॲझाडिरेक्टिन नावाचं विष दिसतं, तंबाखूमध्ये निकोटीन दिसतं आणि लसूण अर्कामध्ये लिओसिन हा अर्क आपल्याला लसणामध्ये लिओसिन आपल्याला दिसून येतं. तर यापैकी या तिन्हीचा एक अर्क तयार करून कृतीप्रमाणे आपल्याला वनस्पतीजन्य घटक म्हणून त्या ठिकाणी पिकावर फवारणी करता वापरता येतो आणि याचा सगळा भाग आपल्याला पुन्हा पुन्हा वापरता येतो. याला केल्यानं काय होईल, कीड ही शेताच्या हद्दपार होईल, पिकाच्या नेमक्या तेवढ्या वेळेच्या अवस्थेत त्या किडीकडून पिकाला होणारे नुकसान जे आहे ती बंद होईल आणि त्यापासून आपल्याला पुढची पिढी जी कीटकाची तयार होणार आहे ती तयार होणार नाही. परिणामी आपल्याला जैविक कीड नियंत्रण हा भाग निसर्गाचा आपल्याला त्याच्या सानिध्यात पर्यावरणाचं संतुलन राखून होईल. करिता हा भाग तुम्ही निश्चित पहा. व्हिडिओ पहिला, दुसरा आणि असे व्हिडिओ आहे, आपण निश्चित त्याचा पाहून त्याचा अभ्यास करा आणि पुढे वाचून घ्या. धन्यवाद. थांबतो.